स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग क्रमांक एकोणऐंशी आणि त्याचं विवरण. स्वामी करी सर्व काही, व्यर्थ चिंता तुझी पाही. बुद्धिदाता तोची जाण, स्वामी भक्ती लावी मन. निष्ठावंत भाव ज्याचा, कार्यभाग होई त्याचा. निष्ठा भक्ती नव्हे सोपी, सर्व कर्मे त्यासी अर्पी. हिताहित जाणे स्वामी, त्याचा बालक अज्ञ मी. नाही संसार कळत, ना परमार्थ साधत. अर्धवट झाला जरी, माता प्रेमे रक्षी भारी. बाळा माता पिता स्वामी, हृदी नित्य ध्यातो तो मी. याचा भावार्थ असा, स्वामीच सर्व काही करतात, मी करता नव्हे. तू चिंता करतो आहेस ती व्यर्थ आहे. बुद्धिदाता तोची जाणावा. तुझं मन स्वामी भक्ती करण्याकडे केंद्रित कर. जो निष्ठावंत भक्त असतो त्याचं कार्य यशस्वी होतच. निष्ठा भक्ती ही सोपी गोष्ट नाही. सर्व कर्म त्या भगवंताला अर्पण करावीत. हित अहिताचं काय आहे ते सारं स्वामी जाणतात. मी तर एक अज्ञानी बालक आहे. मला संसार कसा करावा हे कळत नाही आणि परमार्थही साध्य होत नाही. दोन्ही गोष्टी अर्धवटच झाल्याशा वाटतात. पण आई जशी अज्ञ बालकाला सांभाळते त्याप्रमाणे माझे माता पिता स्वामीच आहेत, ते सांभाळून घेतात. मी स्वामींचं नित्य ध्यान करीत असतो. या अभंगावरचं चिंतन असं, स्वामी सद्गुरू माझं संरक्षण करतात. स्वामी सतत पाठीशी असतात. तेच मला पैल पार नेतील. त्यांचा आदेश मी पाळतो. ते माझ्यावर कृपा करतील. अशा तऱ्हेची पुनरुक्ती मामांच्या अनेक अभंगामधून आलेली दिसते. मग ती का आणि कशासाठी असा प्रश्न श्रोत्यांच्या वाचकांच्या मनात निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचं एक महत्त्वाचं उत्तर असं आहे की पुन्हा पुन्हा केलेल्या प्रार्थनेमुळे शिवत्वाची अंतर्बाह्य जाणीव वाढत राहते. ती जाणीव अविचल होते. गुरुतत्वाचं खरोखरी सूक्ष्म चिंतन मनन होतं. अशा चिंतनानंच अंतःकरण शुद्ध शुद्ध होत जातं. अशा प्रार्थनेमुळं साधनेत चूक होत नाही, सावधानता वाढत जाते. सद्गुरू सत्तेशी समरस होण्याचा तोही एक मार्ग आहे.
या अभंगात मामा सांगतात, व्यर्थ चिंता करू नकोस, सर्व काही स्वामीच करतात, तेच खरे बुद्धिदाता आहेत. मी करता हा भाव उठताच कामा नये, अन्यथा पुण्यात्मके पाप केल्याचं कृत्य होईल. पुण्याचं लेबल आणि आत पापाचा माल असा प्रकार होतो. आपल्या साधनेत भक्तिभावच महत्त्वाचा. मी ही साधना केली करतो हा भाव प्रबळ असेल तर अहंकारच वाढत राहतो. परमार्थात हा अहंकारच विघ्न आहे. पुण्यात्मक असो वा पापात्मक कर्म असो, या दोन्हींच्या बंधनातून साधकानं सुटका करून घ्यायची असते. त्यासाठी सावधपणे शरणागती, नमन करण्याची कृती सहजतेनं साधली जावी लागते. तुकाराम महाराजांचा प्रसिद्ध अभंग आहे, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहो नये वास आणि कांची. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही ऐकिला ऐसा कोणी. श्रद्धा निष्ठायुक्त भावच भक्ताला तारून नेतो, तो टिकवावा. सर्व कर्म ईश्वरचरणी गुरुचरणी सतत अर्पण करावीत ही साधना होते, तपश्चर्याही होते. अशा साधनेनं देवच भक्ताचा ऋणी होतो. म्हणून मामाही या अभंगात निष्ठा भक्ती सोपी नव्हे असं म्हणतात. परमार्थ करताना देव आणि भक्त किंवा गुरु आणि शिष्य यामध्ये एक मधुर नातं आपोआप निर्माण व्हावं लागतं. देव माझा, मी देवाचा हे तर आहेच, पण तो माता पिता सखा बंधू मालक धनी आणि आपण या नात्यानं त्याच्याशी बांधील राहावं लागतं. मग तो देव भक्ताच्या हृदयी भरून राहतो. देवाला भक्ताची काळजी लागते. भक्त मग आपोआप आपल्या परम आराध्याशी अंतर्बाह्य सेवक बनतो. कायिक, वाचिक, मानसिक सर्व कर्म देवाच्या संतुष्टतेसाठीच केली जातात. साधकानंही त्याप्रमाणेच पूर्ण अहंता सांडून हृदयस्थ चैतन्याला म्हणजे सद्गुरूंना प्रमाण मानून गुरुसेवा करावी. सद्गुरू कृपाच संसार बंधन तोडते, अविद्येपासून जीवाला सोडवते, त्याला मुक्त करते. जीवाची ही वाटचाल शिवरूपाकडे जाणारी ठरते.
अभंग क्रमांक एकोणऐंशी याचं हे विवरण होतं. उद्याच्या भागात आपण ऐंशीव्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.